गुड इव्हिनिंग मित्रांनो. आज आठवड्याचा पहिला दिवस, सोमवार, दहा मार्च दोन हजार पंचवीस. आज मार्केटमध्ये अपेक्षेप्रमाणे काहीच घडलं नाही. मार्केटवर जायला पाहिजे होतं, पण जर तुम्ही नीट पाहिलं तर मार्केट थोडंसं वर जायचं, मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये विक्री व्हायची आणि परत धप दिशेने मार्केट पडायचं. परत थोड्या वेळाने मार्केट वर जात होतं, परत मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये विक्री चालू होती आणि मार्केट परत पडायचं. असं आज चार पाच वेळा झालं मार्केटमध्ये. जर नीट पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल, निफ्टी फिफ्टीमध्ये विक्री नव्हती. जी काही विक्री होती ती मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये विक्री होती आणि सरते शेवटी मार्केट थोडंफार खाली येऊन थांबलं. आपल्या दृष्टीने काहीच फरक पडलेला नाही मार्केटमध्ये. आणि मला एक आनंदाची गोष्ट अशी घडली की मला जो तोटा बुक करायचा आहे तो आता होऊ शकेल. उद्या जर का असंच थोडंसं मार्केट पडलं तर मला माझा तोटा बुक करता येईल. माझ्या दृष्टीने आनंदाची बातमी. <laughs> कसलं भारी आहे. म्हणजे तोटा बुक करण्यात सुद्धा आनंद असतो हे मला आज कळलं. मी एका ह्याच्यात तोटा बुक केलेला आहे, तो शेअर जवळजवळ शंभर रुपयांनी खाली पडलेला आहे. आता काय माझी चांदी आहे, जवळजवळ त्याची काहीतरी शंभर सव्वाशे रुपये तो खाली पडलेला आहे आणि शंभर सव्वाशे शेअर्स मी विकलेत. म्हणजे स्ट्रेट दहा हजार रुपये फायदा त्याच्यामध्ये स्ट्रेट झालाय काही न करता. म्हणजे तोटा बुक करतानाही मला फायदा मिळालेला आहे. अर्थात त्याचे शेअर्स मी आज विकत घेतले नाहीत, घ्यायला पाहिजे होते. कारण उद्या हाच भाव राहील, तोटाच राहील का वर जाईल माहीत नाही. पण ठीक आहे, नोशनल आनंद सुद्धा काही कमी नसतो. <laughs> की आपल्याला एवढे मिळाले असते, अरे वा वा वा, हाही आनंद कमी नसतो. ठीक आहे, बहुतेक सगळे ई टी एफ जे आहेत हे ई टी एफ कमी भावाला आलेले आहेत, घेऊन टाका लगेच. फक्त निफ्टी बीज हा मात्र थोडासा वाढल्या वाढलेल्या म्हणता नाही येणार, पण थोडा वर गेलेला आहे. <coughs> कारण आज <coughs> बेसिकली निफ्टी फिफ्टी पडलेला नाहीये, तर त्याच्यामुळे तो वर राहिलेला आहे.
तर त्या दृष्टिकोनातनं निफ्टी बीज सोडून बाकी तुम्ही सगळे बीज आणि कोटकचा मिड कॅप फिफ्टी हा ई टी एफ हा तुम्ही घेऊ शकता. ते घेण्याच्या पातळीत आलेत, खूपच खाली आलेले आहेत. दुसरी गोष्ट आहे सोनं. सोनं हे अजूनही घेण्याच्या रेंजमध्ये म्हणजे शहाऐंशी हजारालाच आहे सोनं. सोनं काही कमी झालेलं नाही आणि वाढलंही नाही आहे. त्याच्यामुळे शहाऐंशी हजाराला आपल्याला घेण्याच्या रेंजमध्ये सोनं आहे आणि तुम्ही अजूनही सोन्याची खरेदी करू शकता. अर्थात फुल नका करू, फिफ्टी पर्सेंटच करा. शहाऐंशी हजाराच्या रेटला फिफ्टी पर्सेंट करा. ज्यांनी पूर्वी केलेली आहे त्यांची आता हंड्रेड पर्सेंट झालेलीच असणार आहे, त्याच्यामुळे त्यांनी काही करायची गरज नाही आहे. आपल्याला तेरा तारखेला अजून एक संधी येण्याची शक्यता आहे. तेरा तारखेपर्यंत म्हणजे एका आठवड्याभर, याच आठवड्यात रादर संधी येणार आहे आपल्याला. सोन्याचा भाव अजून खाली जाण्याची शक्यता आहे, कारण सोनं हे फक्त वरखाली खेळत आहे, त्याची दिशा नाही आहे आता. त्याच्यामुळे वरखाली खेळत असताना आपल्याला खूप चान्स आहे की या गुरुवारपर्यंत आपल्याला सोनं खालच्या भावात थोडंसं मिळेल. चांदी मात्र वर गेली आहे, तीही जर का तुम्हाला त्र्याण्णव चौऱ्याण्णव या भावात जर का मिळाली तर नक्की घ्या. दुसरी गोष्ट, आपले जे शेअर्स आहेत हे तुमचे जे शेअर्स तुम्ही निवडलेले आहेत हे मिड कॅप आणि स्मॉल कॅपमधले असले तर अगदी थोडे म्हणजे पाच पाच टक्क्यांनी घ्यायला सुरुवात करा, जास्ती नको. तुम्ही समजा एक लाख रुपये ठेवलेले असतील तर पाच हजाराचेच फक्त शेअर्स घ्या, आत्ता तरी जास्ती नको, कारण एकंदर प्रकार बघता अजूनही मार्केट पडण्याची मी जे शक्यता सांगतोय, आपण ज्याला हेजिंग केलेलं आहे, तर आज मी हेजिंगचा भाव पाहिलेला नाही, पण अजूनही खाली आलेला असणार आहे. सकाळी सकाळी बघितला होता, पण त्यावेळेस मार्केट वरच होता, त्यावेळेस तो बा ब्याण्णव रुपये होता आणि कॅल्क्युलेशनला आपला तो माझं कॅल्क्युलेशन बरोबर होतं, सात हजार दोनशे रुपयाला, सात हजार दोनशे नाही सात हजार चारशे होता. टोटल पंच्याहत्तर शेअर्सचे सात हजार चारशे रुपये होत होते, म्हणजे सेवन पॉईंट फोर पर्सेंट नाही, I am sorry point seventy four percent होत होते पॉईंट सेवन्टी टूच्या जागी, आणि वीस लाखाला ते पॉईंट थ्री सिक्स जात होते. Point three six is nothing. म्हणजे ज्याच्याकडे एक कोटी शेअर्स आहेत आणि ज्याला हेजिंग करायचं आहे त्याला छत्तीस हजार रुपये फक्त टाकावे लागतील. किती हास्यास्पद गोष्ट आहे. छत्तीस हजार रुपयात त्याला एक कोटीचा कव्हर मिळत आहे. म्हणजे त्याचा जर का लॉस झाला पूर्णच्या पूर्ण, मार्केट जर का सतरा हजाराला पडलं तर त्याला एक कोटी दहा लाख रुपये परत मिळतील. म्हणजे नुसतंच मार्केट पडणार नाहीये, पण हे पण होईल, त्याला प्रॉफिट पण मिळेल त्याच्यामध्ये.
तर इतकी गमतीशीर गोष्ट आहे ही. तर तुम्ही हेजिंगचा व्हिडिओ माझा पाहिलेला नसेल तर मागच्या आठवड्यातल्या सोमवारी आणि बुधवारी मी दोन व्हिडिओजमध्ये हेजिंगचं पूर्ण विश्लेषण आणि हेजिंग समजून सांगितलेलं आहे. अगदी नवख्या माणसालाही समजेल इतक्या सोप्या पद्धतीत समजून सांगितलेलं आहे. मला स्वतःला हेजिंग समजायला मला काही वर्ष जावी लागली याच्यामध्ये, पण हेच हेजिंग मी तुम्हाला दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये कंप्लीट समजून सांगितलेलं आहे. कारण डायरेक्टली मी हेजिंग कसं करावं ह्याचे काही प्रिन्सिपल सांगून तुम्हाला डायरेक्टली फिगर दिलेली की हे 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 विकत घ्या, त्यामुळे डोक्याचा त्रास वाचलेला आहे. तो डोक्याचा त्रास जर का शिकायचा असेल तर ते खूप खोलात शिकावं लागतंय आणि कसं शिकायचं हेही थोडंसं शिकवावं लागेल. या दृष्टिकोनातनं डायरेक्ट फिगरच मी तुम्हाला दिली की अमुक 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 हेजिंग घेऊन टाका, म्हणजे अमुक अमुक पुट घ्या. रॅदर अमुक अमुक म्हणण्यापेक्षा एप्रिल महिन्याचा निफ्टी फिफ्टी निफ्टीचा एप्रिल महिन्याचा एकवीस हजार पाचशेचा पुट विकत घ्या, इतकं सोपं सांगितलं. आणि का विकत घ्यायचा, कसा विकत घ्यायचा, किती लॉस होईल, किती प्रॉफिट होईल, हे मी हेही फिगर तुम्हाला देऊन टाकलं. त्यामुळे सगळं सोपं गणित करून दाखवलेलं आहे. बरं वाटतं बागेमध्ये संध्याकाळच्या वेळेस थोडंसं इथं फिरलं, गवत गवत आहे, अनवाणी गवतावर जर का फिरलं तर खूप छान वाटतं, पायाला थंडावा मिळतो, डोक्याला थंडावा मिळतो. आणि म्हणतात की चष्म्याचा नंबर कमी होतो, माझा झालेला आहे. मी त्याचं कधीतरी प्रूफही दाखवीन तुम्हाला की माझा नंबर ड्रॅस्टिकली कमी झालाय. म्हणजे माझा साडेसहा आणि सात नंबर होता तर तो अडीच आणि साडेतीन झालेला आहे. तर आपण आपलं जे फूड ॲज मेडिसिन चालू केलेलं आहे त्याचा तो फायदा आहे. तर दर रविवारी आपण फक्त तो करतोय. कालचा पहिलाच भाग मी पब्लिश केलेला आहे, बघा जाऊन. प्लेलिस्ट मला वाटतं तयार नाही केलेली त्याची, कारण पहिलाच भाग झालेला आहे, पण तयार करून टाकतो त्याच्यात मी फूड ॲज मेडिसिन. कालचाच व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सापडायला काही कठीण नाही आहे, लगेच सापडेल तो.
तर फूड ॲज मेडिसिन म्हणून आपण नवीन चालू केलेलं आहे, त्याचा डायरेक्टली इफेक्ट मला मिळालेला आहे. चष्म्याचा नंबर अर्धा झालेला आहे, अर्ध्यापेक्षाही कमी झालेला आहे. म्हणजे जर चष्म्याचा नंबर इतका कमी होऊ शकत असेल तर बाकी काय काय होऊ शकतं? मला नाही वाटत तुम्ही आजपर्यंत कोणाचं ऐकलंय की चष्म्याचा नंबर कमी झालाय. क्वचित प्रसंगी ज्यांचा point five, point twenty five वगैरे होता त्यांचा गेलेला मी सुद्धा पाहिलेला आहे. पण त्या एक एकच्या पुढचा नंबर गेलाय किंवा कमी झालाय असं मी कधीच नाही पाहिलेलं. अर्थात हा माझा मायनस नंबर आहे, प्लस नाही आहे. आणि या वयात कमी झालाय. म्हणजे कधी कधी चेकिंग केलं, मला वाटतं मी एकवीस साली शेवटचं चेकिंग केलं, चार वर्ष झाली. वयाच्या साठीला तो माझा नंबर हा ड्रॅस्टिकली कमी झाला. तर हा फायदा आहे, नक्कीच फायदा आहे फूड ॲज मेडिसिन. एनिवे, आपलं विषयांतर नको, आपण परत आपलं शेअर मार्केटकडे वळूयात. आणि याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की ही जी मोठ्या मंडळींची लॉबी आहे, ही लॉबी आपल्याला आपल्याशी म्हणजे रिटेलरशी कशा प्रकारे खेळतीये, कशा प्रकारे खेळतीये हे आपण मागच्या काही व्हिडिओजमध्ये बऱ्यापैकी पाहिलेलं आहे. तीच खेळी अजूनही चालू आहे, फक्त आज त्यांनी खेळी थोडीशी बदललेली आहे की यांनी मोठे शेअर्स विकत घेतलेले नाही आहेत. म्हणजे निफ्टी फिफ्टी मधले शेअर्स बहुतेक त्यांच्याकडे नाही आहेत. आणि निफ्टी फिफ्टी आज बऱ्यापैकी वर होता शेअर्स, काही शेअर्स वर होते त्याच्यातले. तर निफ्टी फिफ्टी न घेता त्यांनी मिड कॅप आणि स्मॉल कॅप मधले शेअर्स निवडलेले आहेत की ज्याच्यामध्ये बऱ्यापैकी व्हॉल्यूम आहे. असे दोन्ही शेअर्स त्यांनी निवडलेले आहेत. दोन्ही मधले दोन्ही म्हणजे मिड कॅप आणि स्मॉल कॅप मधले शेअर्स निवडलेले आहेत. थेअरी त्यांची तीच आहे, काहीही वेगळी नाही आहे. फक्त त्यांनी विकायला सुरुवात केली की नाही हे अजून कन्फर्म नाही आहे. कारण आजचा जर का मार्केट पाहिलं तर आपल्याला असंच दिसतंय की वरच्या लेवलला मार्केट गेलं की मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये विक्री होतीये आणि खाली पडलं की परत मार्केट वर जातं. सॉरी, थोडं मार्केट खाली आलं की परत ते थोडंसं वर जात आहे. तर अशा प्रकारचं हे गंमत जम्मत आज चालू आहे दिवसभर. कदाचित त्यांनी विश्रांती घेतलेली असेल लॉबीनी की जाऊन दे, आज लोकांना काय करायचंय करून दे, बघू आपण काय घडत आहे. आणि उद्याच्या दिवशी आपल्याला हे पिक्चर क्लिअर होईल की उद्या जर का मार्केट वर गेलं तर ते अजूनही पुश करतायत वर, आणि जर वर नाही गेलं असंच राहत होत राहिलं तर ते हळूहळू आपला माल कमी करतायत, हळूहळू विकतायत, ॲग्रेसिव्हली विकत नाही.
कधीतरी एखादा छक्का मारतीलच ते, जेव्हा त्यांचा स्टॉक संपत येईल तेव्हा ते एखादा छक्कामध्ये सगळा संपवतील. मग भले मार्केट पडे ना का, कारण तेच त्यांना हवं असणार आहे. परत मार्क आपल्याला त्यांना विकत घ्यायला स्कोप मिळावा म्हणून कदाचित मोठ्या प्रमाणावर पडतील आणि तिथंच आपल्याला विकत घ्यायचं आहे. म्हणून आपण हेजिंग केलेलं आहे की मार्केट पडलं तर आपल्याला आनंद झाला पाहिजे, दुःख होता कामा नये. आणि नवीन शेअर विकत घेण्याएवढे गट्स आपल्याकडे राहिले पाहिजे. आपला ब्रीदवाक्य तर आहेच आहे, डरना मना है. तर न घाबरता आपल्याला धीराने उभं राहायचं आहे. या धीरासाठी आपण जो टेकू घेतलेला आहे, इन्शुरन्स घेतलेला आहे, हा म्हणजे हेजिंग. तर तुम्ही मित्रांनो अजूनही हेजिंग केलेलं नसेल तर आज नक्की करा. आज भाव कुठेतरी ऐंशीच्या आसपासच आलेला असेल आणि ऐंशी असेल तर तुम्हाला फक्त सहा हजारामध्ये हेजिंग मिळेल. वीस लाख रुपयाचं हेजिंग पॉईंट थ्री पर्सेंटवर तुम्हाला मिळतंय आणि तेही तब्बल दीड महिना, दीड महिना तुम्हाला हे हेजिंग मिळतंय. आणि हा दीड महिना अतिशय मोक्याचा दीड महिना असं म्हणता येईल, कारण ट्रम्प अजूनही काय काय गमती जमती करेल. सुदैवाने दुर्दैवाने त्यांनी आज काहीच नाही केलेलं, त्याच्यामुळे कुठलाच क्लू नव्हता मार्केटला, इंडियातनं नव्हता किंवा फॉरेनमधनंही नव्हता. ट्रम्पनी हालचाल केली नाही, सोन्या चांदीत कुठं क्लू नव्हता, तर त्याच्यामुळे कुठंच क्लू नसल्यामुळे मार्केट क्लूलेस होतं. त्याच्यामुळे मार्केट थोडंफार वर थोडंफार खाली असं गेलेलं असेल. पण शेवटी जे खाली गेलेलं आहे त्याच्यावरनं वाटतं की कोणी ना कोणीतरी काहीतरी मस्ती केलेलीच आहे असं वाटतंय. कारण क्लू नसताना मार्केट पडणं आणि फडक दिशेने पडणं, मोठं पडणं हे तसं अवघड आहे. मला वाटतं दोनच्या आसपास काहीतरी मार्केट पडायला सुरुवात झाली, ते डायरेक्टली अडीच वाजताच पडलेलं आहे. अडीच वाजता फुल पडलेलं होतं. त्याच्यानंतरही परत त्यांनी एक थोडंसं वर जाऊन परत खाली पडलेलं आहे. तर बघा मित्रांनो मित्रांनो डटे रहो, डरना मना है. आणि सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून व्यवस्थितरित्या खरेदी विक्री चालू ठेवा. हां, तुम्हाला जे परवा सांगितलेलं आहे मी की शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्सच्या against short term capital loss book करता येईल, तर मला नक्की गॅरंटी की तुमच्याकडे आत्ता लॉस असलेले शेअर्स काही ना काहीतरी आहेच आहे. तर अकाउंटमध्ये गेन किती झालाय तुमच्या हे लक्षात घ्या आणि जेवढा गेन झालेला आहे तेवढीच तेवढाच लॉस घ्या आणि इन्कम टॅक्सच्या कचाट्यातनं सुटा. सोपा उपाय मी केलाय, अजूनही करतोय. <laughs> चलो बाय बाय, उद्या परत भेटू. Good day.